नमस्कार, बुलेटिनची सुरुवात करूया एका सविस्तर बातमीनं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंडभरून कौतुक केलं. अमिताभ बच्चन हे बॉलिवूडचे बिग बी आहेत, तर देवेंद्र फडणवीस हे सभागृहाचे बिग डी आहेत, असं एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच देवेंद्र फडणवीस हे सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यासारखे गोड आहेत, अशी स्तुतीसुमनं सुद्धा शिंदेंनी उधळली. एकूणच नाराजी नाट्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडून पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल भरभरून कौतुक ऐकायला मिळालंय. यावेळी बोलताना एकनाथ शिंदेंनी खास शायरी सुद्धा केली.
त्यांची आणि माझी मैत्री देखील आहे, ती गेल्या अनेक वर्षापासून आहे, ती अनेकांना न कळणारी आहे. हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे, हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे, थाम कर हाथ फिर साथ छोड़ देंगे. पानी की तरह है ये दोस्ती हमारी, पानी की तरह ये दोस्ती हमारी, कोई कितना भी चाहे हम जुदा नहीं होंगे, जुदा नहीं होंगे. चलो, अरे आता हे जे काही चालू आहे त्याच्यावर बोललोय मी. ज्यांना उत्तर द्यायचं असेल त्यांना ते बरोबर उत्तर देतात. अंगावर आलेल्या विरोधकांचा करेक्ट कार्यक्रमही ते करतात आणि त्यामुळे गमतीचा भाग आहे. आणि खरं म्हणजे मी सांगेन देवेंद्रजी, आपका दिल भी जगह पर, दिमाग भी ठिकाने पर, दोस्त भी अपनी जगह और दुश्मन भी निशाने पर, अशा प्रकारचं काम तुम्ही करा. एकाच वेळी तुम्ही काय काय करू शकता हे तुम्ही दाखवलेलं आहे. हे काही लोकांना कळलंय, काही लोकांना कळलेलं नाही. अमिताभ बॉलिवूडमधला बिग बी असेल तर देवेंद्रजी या सभागृहातले बिग डी आहेत. डी म्हणजे वेगळा अर्थ काढू नका. हा डी म्हणजे डिवोशनचा आहे, हा डेडिकेशनचा आहे, हा डिटर्मिनेशनचा आहे, हा डिसिप्लिनचा आहे आणि हा डी डेअरिंगचा पण आहे. अरे नागपूरच्या थंडीमध्ये काहीतरी जरा परिस्थिती किती गंभीर असली तरी ते कायम खंबीरच असतात आणि म्हणून कारण ते कायम थंड डोक्याने परिस्थितीला सामोरे जात असतात. 2022 साली जेव्हा आम्ही निर्णायक पाऊल उचलायचं ठरवलं तेव्हा खंबीर पाठिंबा देणारा त्यांच्यातला एक सच्चा दोस्तही मी पाहिलेला आहे. आणि त्यावेळेस अनेकदा ते मला हुडी घालून भेटायला यायचे, परंतु त्यांच्या या हुडीने विरोधकांना हुडहुडी भरली होती. विजयराव, तुम्हाला नाही बोलत मी.
देवेंद्र फडणवीसजी यांचं महत्त्वाचं कौशल्य म्हणजे मुद्देसूद मांडणी. कुठल्याही विषयाचा व्यवस्थित अभ्यास करूनच ते बोलतात, त्यामुळे समोरच्यावर त्यांच्या बोलण्याची छाप पडते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांच्या भक्कम निर्धाराला मेहनतीची जोड आहे, कष्टाची जोड आहे. आणि नागपूर आहे इकडे, ते सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यासारखे गोड आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार.